पाहुयात पुढची बातमी. मराठवाड्यातील बालाघाटच्या डोंगर रांगातील अभयारण्यामध्ये वाघाचं दर्शन झालंय. यवतमाळहून पाचशे किलोमीटरचा प्रवास करत हा वाघ धाराशिवच्या रामलिंगमध्ये दाखल झाला होता. मांजरा नदीच्या काठानं वाघानं यवतमाळ ते धाराशिव असा प्रवास केल्याचा अंदाज आहे. धाराशिवच्या इतिहासात पहिल्यांदाच वाघ आढळलाय. मराठवाड्यातील बालाघाटच्या डोंगर रांगांमधील रामलिंग अभयारण्यात वाघाचं दर्शन झालंय. वन विभागानं बिबट्यासाठी ट्रॅप कॅमेरे लावले होते, त्यामध्ये या वाघाची छबी कैद झाली आहे. मराठवाड्यातील धाराशिवमध्ये वाघाचं दर्शन व्हायची ही पहिलीच वेळ आहे. पाचशे किलोमीटरचा प्रवास करत यवतमाळमधून हा वाघ थेट धाराशिवमध्ये आल्याची माहिती आहे. याच वाघाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी खरं तर सगळेच पोहोचत आहेत. आपण बघतोय जिथे वाघाचं पहिल्यांदाच दर्शन झालंय त्याच ठिकाणी हे कॅमेरे लावण्यात आले होते आणि या ठिकाणी आपण हे बघतोय दृश्य. वन विभागाचे अधिकारी देखील तिथे पोहोचले होते.
धाराशिव जिल्ह्यातील येडशी वनक्षेत्र परिसरात दोन दिवसापूर्वी वाघ आढळला होता. त्या संदर्भात आपण उपविभागीय वन अधिकारी बाळकिशोर पौळ यांच्याकडून माहिती घेऊया. सर, वा ह्याच्याबद्दल अधिक माहिती.
येडशी अभयारण्यामध्ये साधारण एक पाच ते सहा दिवसापूर्वी ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये वाघाचे फोटो आलेले आहेत. हा वाघ टिपेश्वर अभयारण्यातून टी बावीसचा कब असून हा साधारण साडेपाचशे किलोमीटर ट्रॅव्हल करत या ठिकाणी आलेला आहे. आणि येडशी अभयारण्याचे क्षेत्र पाहता हा इथं जास्त दिवस न थांबता तो ट्रान्झिटमध्ये असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येते आणि तो इथून परत त्याच्या मूळ आदिवासात जाईल असं वाटते.
बिबट्यामुळे वन विभागाचे ट्रॅप कॅमेरे ऍक्टिव्ह झाले होते, त्यामुळेच वाघ आढळलाय. या दोन दिवसापूर्वी वाघ आढळलाय का गेल्या वर्ष वर्षभरापासून वाघ आहे?
वाघाचं अस्तित्व आता एक पाच सहा दिवसापूर्वीच आपल्या परिसरात आढळते. यापूर्वी बिबट्याने अनेक गाई वगैरेवर हल्ला केला असल्यामुळे त्या ठिकाणी आपण ट्रॅप कॅमेरे वगैरे लावले होते आणि बिबट्याच्या शोधात आपल्याला ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये वाघ आल्याचं दिसून आले. मराठवाड्यात किंवा धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रथमच एक साधारण चाळीस पन्नास वर्षापासून किंवा त्यापेक्षा जास्त काळापासून वाघ आला असं वाटते. यापूर्वी यापूर्वीसुद्धा एकोणीसशे बहात्तरमध्ये मराठवाड्यात पहिला वाघ आढळल्याची नोंद आहे. त्याच्यानंतर हा धाराशिवमध्ये प्रथमच एक चार पाच दिवसापासून ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये वाघ आल्याचं प्रथम दर्शन दिसते.
नागरिकांनी काय काळजी घ्यावी?
नागरिकांनी रात्रीच्या वेळी शेतात एकटं जाऊ नये, जोडीने जावे, आपली जनावरे गोठ्यामध्ये बंदिस्त ठेवावीत आणि काही कील वगैरे झाले किंवा गाई वगैरे मारल्या तर त्वरित वन विभागाला याची माहिती द्यावी, जेणेकरून त्याचे मॉनिटरिंग करणं सोपं होईल.
आतापर्यंत मानव मानवावर किंवा मानवी वस्तीवर हल्ला केल्याची घटना घडलेली नाही, परंतु वन विभाग या बिबट्याला कधी पकडणार आहे, काय पकडणार आहे, याबद्दल अधिक माहिती.
साधारण वाघ हा ट्रान्झिटमध्ये आहे, त्याच्यामुळे सध्या पकडण्याचे काही आदेश नाहीत आणि तो एक आयसोलेट प्राणी असल्यामुळे तो त्याच्या अधिवासात जाईल, त्याच्यामुळं त्याला जेरबंद करणे हा एक पर्याय सध्या तरी नाही आहे.
सध्या आम्ही त्याचा मागोवा घ्यायचा प्रयत्न करतो आहे. तर आपण सोलापूर वन वन विभाग असेल, धाराशिव प्रादेशिकचा वन विभाग आहे आणि आपला वाईल्ड लाईफचा जे येडशी रेंज आहे, तिन्ही रेंजच्या रेंजचा आपण तिन्ही जे वन विभाग आहेत त्यांच्या मदतीने आपण गस्त करत आहोत. चार ते पाच टीम बनवलेले आहेत आपण. पण परिसरात एक पंधरा ते वीस कॅमेरा ट्रॅप लावलेले आहेत, त्याचं दररोज मॉनिटरिंग केलं जातं आहे. त्याच्या आता मागच्या दोन दिवसापासून तर त्याचा आढळ आपल्याला दिसलेला नाही आहे.
आपण जो ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये आपल्याला टायगर साईट झालेला आहे त्याच्या पट्ट्यांचा जो पॅटर्न जर बघितला तर टिपेश्वरमध्ये टी ट्वेंटी टू जी वाघीण आहे तिच्या दोन वर्षापूर्वीचा जो कबचा पॅटर्न आहे तर तो आणि हा मॅच झालेला आहे. त्याच्यावरून आपण असा अंदाज लावतोय की तो टिपेश्वरवरून धाराशिवमध्ये आलेला असावा आणि टिपेश्वरवरून टिपेश्वरमधून नांदेडच्या भागामध्ये किंवा पैनगंगाच्या भागामध्ये वाघांची मुवमेंट ही होत राहते. तर आपला अंदाज असा आहे की तो नांदेड आणि मांजराकाठ या मार्गे तो धाराशिवमध्ये आलेला असू शकतो.
सोलापूरमध्ये बार्शी तालुक्यामध्ये आलेला आहे आणि एक वाघ टिपेश्वरवरून आलेला आहे आणि ट्रान्झिटमध्ये दिसतो आणि सब अडल्ट आहे आपला <clears throat> territory आणि मेट के लिए इधर इकडे आलेला आहे आणि आपण एक दो आठवडा संयुक्त मॉनिटरिंग करून धाराशिव वन विभाग सोबत आणि तब निर्णय घेऊ आणि असं वाटत आहे की तर इकडे रुकणार थांबणार नाही.